की मोदी काहीच ॲक्शन घेणार नाही, तोंडाची वाफ घालवत बसेल तो, त्याच्या पलीकडे काहीच करणार नाही. बूंद बूंद के लिए Pakistan पानी के लिए तरसेगा. काही क्रांतिकारक निर्णय आपण घेतल्याशिवाय या देशामधला बदल होणार नाही हे आपण असायला लक्षात घ्या. मी आज जसं म्हणालो, मोदी काहीच ॲक्शन घेणार नाही, तोंडाची वाफ घालवत बसेल तो, त्याच्या पलीकडे काहीच करणार नाही. त्यांनी असं सांगितलं की इंदस ट्रीटी 1960 साली झाली, ही 60 साली झालेली ट्रीटी ही भारताने आणि Pakistan ने केली हे बरोबर आहे, पण घडवणारा कोण आहे तर वर्ल्ड बँक आहे आणि वर्ल्ड बँक त्याला असणारा साक्षी आहे. आणि ज्यांनी कोणी मोडली तर त्याला त्याच्यामध्ये दंड सुद्धा आहे. आता आपल्याला फसवायचं म्हणून आम्ही ती ट्रीटी मोडली, मोदी म्हणाला की ना म्हणाला, कदाचित आज किंवा उद्या ते असणारं पत्र आपल्या वॉटर सेक्रेटरीने, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या वॉटर सेक्रेटरी चॅटर्जी जो आहे त्यांनी जे लिहिलेलं आहे, मुर्तजा शेख त्यांचा जो पाण्याचा जो सेक्रेटरी आहे त्याला लिहिलेला आहे, त्यांनी काय म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये की आम्ही करारनामा अभियन्स मध्ये ठेवलाय. आता जे वकील मंडळी असेल त्यांना माहित आहे की कोर्टाला दोन्ही वकिलाला फसवायचं असेल, कोर्टाला दोन्ही वकिलांना फसवायचं असेल तर काय म्हणते? स्टेटस को. कोर्ट काय म्हणते? स्टेटस को. हा येऊन म्हणतो मी विजयी झालो, हा येऊन म्हणतो मी विजयी झालो. स्टेटस को म्हणजे काय? ज्या क्षणाला कोर्टाने स्टेटस को दिला, तुझ्याकडची बाजू तुझ्याकडे, याच्याकडची बाजू याच्याकडे, जैसे ते जैसे ते. आता त्या पत्रामध्येच तुम्ही असं म्हटलंय जैसे ते, मग कॅन्सलेशन कुठे आली? बूंद बूंद के लिए Pakistan पानी के लिए तरसेगा. त्या अँकरवाल्याला मी फोन केला की त्याला म्हटलं अरे कमीत कमी जेवढं तरी उचकवू नको लोकांना, तुला दर तुला येऊन मारतील म्हणून. अरे तो म्हणला प्रकाश भाई उसने पानी बंद कर दिया. अरे म्हटलं झेलम एक नदी है लेकिन उसके 4 उपनदियां हैं.
एक झेलम आपल्याला माहिती आहे, पण एक झेलमचे होताना त्या चार नदी आहेत. काही डायरेक्ट जातात Pakistan मध्ये, काही झेलम मार्फत जातात. आता ती डायरेक्ट गेली, त्याचं काय करणार म्हटलं तू? अर्ध्या तासाने मला आला, क्या करू म्हणता, बूंद बूंद के लिए Pakistan तरसेगा, हे म्हटलं वाक्य काढून टाक की Pakistan को हमने सबक सिखाया म्हणून सांगते ते म्हटलं. म्हणजे हे फसवेगिरीचं जे काही माहोल आहे, त्या फसवेगिरीच्या माहोलवरनं मी असं म्हणालो की मोदी काहीच करणार नाही या सगळ्या ह्याच्यावर. आणि म्हणून मित्रो.